सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर आपला आजचा विषय आजचं प्रायमरी मार्केट. आजचं प्रायमरी मार्केट म्हणण्याचं खरं कारण अगदी सुरुवातीलाच मोकळेपणाने सांगतो, प्रायमरी मार्केट विषयी तसा मी जपून बोलतो कारण माझा तरी अनुभव फारसा चांगला नाही, किंवा असं म्हणू माझा प्रायमरी मार्केट बद्दलचा हातगुण किंवा पायगुण फारसा भला नाही. मी अनेकदा गमतीने असं म्हणतो की अगदी एखाद्या कंपनीने असं जाहीर केलं की ते ते ज्यांच्या प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये किंवा एफ पी ओ मध्ये जो जो अर्ज तांत्रिकदृष्ट्या यशस्वी असेल त्या प्रत्येकाला किमान शेअर देतील, असं जरी त्यांनी पहिल्यापासून जाहीर केलेलं असलं तरी सुद्धा मला शेअर लागणार नाहीत, कारण कुठच्या तरी तांत्रिक घटकांवरती माझा अर्ज बाद होईल. आणि म्हणून कदाचित मी जास्त कडवटपणाने किंवा साशंकतेनं त्याच्याकडे बघत असेल अशी गोष्ट खरी. हो, अशा प्रकारचा किस्सा पूर्वी स्टेट बँक आणि मारुतीमध्ये झालाय आणि म्हणून मी म्हणतोय. पण हे काही एकमेव कारण आजच्या प्रायमरी मार्केटच्या I P ओची चर्चा करण्याजोगं नाही. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना बी एस सीचा सेन्सेक्स ब्याऐंशी हजाराच्या आसपास आहे आणि एन एस सीचा निफ्टी चोवीस हजार सातशेच्या आसपास आहे. या काळामध्ये गेल्या पाच सहा महिन्यांमध्ये म्युच्युअल फंडाचे प्रचंड मोठे एन एफ ओ आलेले आहेत. लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यापासून म्हणजे जून दोन हजार चोवीस पासून एकंदरीतच सेबीकडे जाणाऱ्या अर्जांची संख्या किंवा I P O किंवा एफ पी ओ साठी मागणाऱ्या संमतीचे अर्ज यांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ कडे कसं बघावं याबाबतचा एक व्हिडिओ आपण याच भावशेखर मालिकेमध्ये केलाय आणि त्यामुळे त्या मुद्द्याची पुनरावृत्ती आता इथे करत नाही. पण जसं म्युच्युअल फंडच्या एन एफ ओचा काही घटकांवरती विचार केला पाहिजे तसा प्रायमरी मार्केटच्या I P O आणि एफ पी ओचाही विचार केला पाहिजे. म्युच्युअल फंड एन एफ ओची चर्चा करत असताना म्युच्युअल फंड एन एफ ओ आणि प्रायमरी मार्केटचा I P O किंवा एफ पी ओ यातला साम्य आणि फरक याची तुलना आपण काही प्रमाणामध्ये केली आहे आणि म्हणून तेही मुद्दे घेत नाहीत. पण आजच्या परिस्थितीमध्ये प्रायमरी मार्केटच्या I P O कडे नेमकं कसं पाहिलं पाहिजे हे बघण्याची नितांत आवश्यकता आहे. कारण एकंदरीतच आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये निर्देशांक जरी चढता वाढता असला तरी सुद्धा ते खरं म्हणजे एरवीही सत्य असतंच, आता तर ते जास्तच आहे की ज्या वेळेला निर्देशांकामध्ये चढउतार होत असतात अशा वेळेला ज्या वेगानं किंवा ज्या प्रमाणात किंवा ज्या प्रभावानं संपूर्ण इंडेक्स म्हणून मग तो सेन्सेक्स असू दे किंवा निफ्टी असू दे याच्यामध्ये बदल होतात, तसा अगदी नेमका तितकाच काटेकोरपणाने बदल चढ किंवा उतार या दोन्ही अर्थाने कुठच्याही एखाद्या विशिष्ट सेक्टरमध्ये होत नसतो आणि अगदी त्या सेक्टरमधल्या प्रत्येक कंपनीच्या बाजारभावांमध्येही होत नसतो. हे जरी कितीही खरं मानलं तरी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की ज्या वेळेला सेकंडरी मार्केटमधला सेन्सेक्स वाढता राहतो त्या वेळेला प्रायमरी मार्केटमध्ये बाजारामध्ये येणाऱ्या I P ओचं आणि एफ पी ओचं प्रमाण हे वाढतं राहतं. कारण आज आपल्या देशामध्ये कंट्रोलर ऑफ कॅपिटल इश्यूज ही संस्था रद्द होऊन अनेक वर्ष होऊन गेली असतील. एकोणीसशे ब्याण्णव साली सेबीला वेगळ्या अर्थानं एक कायदेशीर परवानगी आणि मान्यता मिळाल्यापासून एकंदरीतच फ्री मार्केट प्राइसिंगचा किंवा फ्री प्राइसिंगचा रिजिम आपल्याकडे सुरू झालेला असला तरी सुद्धा मनोमन कुठेतरी पार्श्वभूमीवरती गेल्या सहा महिन्यातला बाजार, त्या त्या सेक्टरमधल्या कंपन्यांची कामगिरी, त्याच्या शेअर्समध्ये झालेले चढ उतार ही गणितं कुठेतरी मागे असतात. यातनं जी कंपनी आपला I P O किंवा एफ पी ओ आणते ती स्वतःच्या व्यवसायाचं व्हॅल्युएशन करत असते आणि मग त्याच्या आधारावरती नेमका कुठच्या प्राइस बँडमध्ये आपला I P O आणायचा हे गणित ठरतं. आणि मग वाहत्या गंगेत हात धुवून घेतल्यासारखं चढत्या शेअर बाजारामध्ये, चढत्या सेकंडरी मार्केटमध्ये वाढीव बाजारभावानं आपल्याला I P O आणता येतो का याचा विचार जर एखाद्या कंपनीने केला तर त्याच्यामध्ये फारशी गणितं नसतात किंवा त्याच्यामध्ये फारसं वावगं वेगळं असतं अशातला भाग नाही. वावगं जरूर आहे, वेगळं आहे की नाही हे करावं लागतं. पण आपण अशा वेळेला प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये, इनिशियल पब्लिक ऑफरमध्ये अर्ज करत असताना ते वावगं आहे हे आपल्याला नेमकेपणाने कळलेलं नसतं. एफ पी ओ म्हणजे फर्दर पब्लिक ऑफर असते. अशा वेळेला निदान आपल्याला त्या कंपनीची थोडीफार माहिती असते. तो फर्दर पब्लिक ऑफर आहे याचा अर्थच मुळी त्याचे काही शेअर्स तरी काही प्रमाणात तरी काही दिवस तरी आधी बाजारामध्ये लिस्ट झाले आहेत. मग त्या काळामध्ये त्याच्या शेअरच्या बाजारभावातले चढउतार कसे आहेत, त्या कंपनीच्या ट्रेडिंग व्हॉल्युम्स मधले बदल किंवा फरक कसे आहेत, ते एका पातळीवरती स्थिर राहतात, वाढते राहतात, कमी होतात, होतच नाही ट्रेडिंग, अशी काही गणित आहेत का याचा विचार असतो. ती कंपनी लिस्टेड असल्यामुळे अगदी प्र-, प्रमाणित स्वरूपामध्ये जरी असली तरी सुद्धा त्या कंपनीची माहिती स्टॉक एक्सचेंजेस मधनं किंवा इतर माध्यमातनं आपल्याला मिळू शकते. परंतु ज्या वेळेला एखादी कंपनी आपला I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर म्हणजे पहिल्यांदाच तिच्या शेअर्सची विक्री करत असते, अशा वेळेला ती कंपनी तिच्या प्रॉस्पेक्टसच्या माध्यमातनं, तिच्या जाहिरातीच्या माध्यमातनं जी कोणती माहिती देईल त्याच्यावरती अवलंबून राहावं लागतं. अगदी बाबा वाक्यम प्रमाणम असं जरी म्हटलं नाही, काही प्रमाणात तरी ज्याला आपण पिंच ऑफ सॉल्ट म्हणतो अशी म्हटलं तरी सुद्धा इतकी वेगवेगळ्या क्षेत्रातले I P O येत असतात की त्याबद्दलची नेमकी माहिती मिळणं आणि त्या दृष्टिकोनातनं विचार करणं याचं गणित आपल्याला फार अवघड जातं.
आणि त्याचबरोबरीनं प्रायमरी मार्केटचा I P O आणि एफ पी ओ याचा विचार करत असताना ग्रे मार्केटचाही वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागतो. कारण शेवटी ज्याच्या हाती ससा तो पारधी असं म्हटलं जातं. त्यामुळे एखादा म्युच्युअल फंड जसं कुठच्याही प्रॉडक्टचं आपल्या अग्रेसिव्ह मार्केटिंग करतं आणि मग आपल्याला लक्षात येतं की एखाद्या म्युच्युअल फंडनं अगदी ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा वेगळ्याच पद्धतीचं कमिशन देऊन नको त्या योजनेमध्ये गुंतवलेलं असतं. असा प्रकार या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात ग्रे मार्केटमध्ये प्रायमरी मार्केटच्या I P O बद्दल होऊ शकतो, याचा विचार करू. म्हणजे प्रॉडक्ट काहीही असू दे, प्रॉडक्ट लाईन काहीही असू दे, प्रॉडक्ट सेक्टरचं भवितव्य काहीही असू दे, या अग्रेसिव्ह मार्केटिंगच्या नादामध्ये चढाओढीच्या काळानं, चढाओढीच्या भावनेनं एखादा इश्यू गुंतवणूकदारांच्या माथी मारला जात नाही ना, याचा विचार करू. या अग्रेसिव्ह मार्केटिंगमुळे आपण ज्याला आपण अनड्यू प्रीमियम म्हणतो असा तर घेतला जात नाही ना. शेवटी अशा ग्रे मार्केटमध्ये मी जेव्हा I P O वरती अवलंबून असतो किंवा त्या माध्यमातून मी अप्लाय करत असतो तेव्हा नेमके मी किती पैसे दिले, त्यातले किती पैसे नेमके कंपनीला दिले आणि इतके पैसे देण्याएवढी त्या शेअर्सचं मूल्य आहे का, त्याची किंमत आहे का, तो तितका सार्थ आहे का, असे अनेक प्रश्न मनामध्ये घ्यावे लागतात. कारण मी मगाशी म्हटलं तसं चढत्या बाजारामध्ये चढती किंमत मिळवणं यात गैर काही नाही, परंतु ते गैर त्या वेळेला नसतं ज्या वेळेला त्या कंपनीचं ते सामर्थ्य असतं. शेवटी ही सापेक्ष संकल्पना आहे. बाजारातले भाव, बाजाराचा निर्देशांक, त्या कंपनीचं मूल्य आणि नंतरच्या काळामध्ये होणारी कंपनीची संभाव्य कामगिरी याचं कुठेतरी त्रैराशिक समीकरण ताळेबंद हा बसवावा लागतो. परंतु असा ताळेबंद बसवता येईल अशी परिस्थिती नसते, कारण काही घटना भूतकाळातल्या असतात, काही घटना वर्तमान काळात घडत असतात, काही घटना नजीकच्या भविष्य काळात घडू शकतात, काही घटना नंतरच्या भविष्य काळात घडू शकतात. हा एक भाग असतो. आणि दुसरा, प्रायमरी मार्केटच्या I P Ocha विचार करत असताना लक्षात घेण्याजोगी एक गोष्ट अशी असते की आपल्याकडे एखाद्या क्षेत्रातले I P O एका पाठोपाठ येण्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये गणित असतं. म्हणजे एखाद्या क्षेत्रातल्या I P O येण्याची जणू काही आपल्याकडे लाटच येत असते. अशा पद्धतीनं आज झालेल्या घटना आपण सेरिकल्चरमध्ये पाहिली आहेत, फ्लोरिकल्चरमध्ये पाहिली आहेत, हॉर्टिकल्चरमध्ये पाहिली आहेत. म्हणजे आपल्या देशाच्या प्रायमरी मार्केटविषयी गमतीने असं म्हटलं गेलंय की आता फक्त समुद्रातल्या लाटा मोजण्याचं काम माझी कंपनी करते असं सांगून I P O यायचा बाकी राहिलाय. आणि त्या प्रमाणामध्ये त्याची माहिती, त्या क्षेत्राची माहिती, त्या कंपनीची माहिती, त्या प्रवर्तकांची माहिती, त्या कंपनीला असलेल्या किंवा नसलेल्या बाजारपेठेची माहिती आपल्या हातात नसते. अगदी प्रिंटेड शब्द ह्या एक प्रचंड मोठं पवित्र ग्रंथ अशा पद्धतीने जरी त्याच्याकडे बघितलं नाही तरी काही प्रमाणात तरी त्याच्यावरती अवलंबून राहावं लागतं. आणि याबाबत असलेले नियम स्पष्ट आहेत की माझी व्हॅल्यू किती आहे.
हे आणि त्याच्यावरती आधारित अशी आता किंमत I P O pricing मध्ये नसते. तो प्राइस बँड ज्याला प्रवर्तकाला हवा त्या मर्जीने दिला जातो. या बाबतीतल्या नियमांविषयी गमतीने असं म्हटलं की उद्या प्रवर्तक असं म्हणू शकतो की हो, या प्राइस बँडमध्ये मी माझा I P O आणतो, का ही किंमत ठेवावी असं माझ्या स्वप्नात आलं. आता त्याच्या स्वप्नावर विश्वास ठेवायचा की नाही ही जबाबदारी आपली असते. त्याचे प्रत्येक स्वप्न सत्यात आणण्याची नैतिक, कायदेशीर आणि धनिक आर्थिक जबाबदारी आपल्यावरती नसते. परंतु हा विचार करता येण्या एवढा वेळ, हा विचार करता येण्याएवढी मानसिक सवड सध्याच्या अग्रेसिव्ह मार्केटिंग आणि ऍडव्हर्टायझिंगच्या काळामध्ये मिळते का याचाही विचार करावा लागतो. विशेषतः ज्या वेळेला प्रायमरी मार्केटमध्ये आपला I P O launch केलाय त्या काळामध्ये बाजार चढा असू शकतो, नंतरच्या काळामध्ये बाजार स्थिरावू शकतो आणि प्रत्यक्ष याच्या लिस्टिंग नंतर बाजार खालीही येऊ शकतो. मग अशा वेळेला जेव्हा I P O पेक्षा कमी भावानी बाजारामध्ये उलाढाल होत असते, त्याचं नेमकं कारण कंपनीनं आधी दिलेल्या माहितीमध्ये तफावत आली, घोटाळा झाला, गडबड झाली म्हणून आहे की एकंदरीतच बाजाराची स्थिती जी काही वेळेला कंपनीच्या अखत्यारीत नसलेल्या घटकांमुळे जन्माला आली आहे यामुळे झाली, याचा नेमका अंदाज बांधता येणं हे खरं सांगायचं म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराला कठीण जातं. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की प्रायमरी मार्केटचा विचार करू नये अशातला भाग नाही. शेवटी नवनवीन क्षेत्रातले I P O येणं हे आपल्या सुधारत्या अर्थव्यवस्थेचं लक्षण असतं. प्रत्येकच क्षेत्र काळाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती सुधारत आणि बिघडत असतं. याचा अंदाज बांधता येणं हे प्रायमरी मार्केटमध्ये थोडं कठीण असतं, कारण माहितीचा स्रोत फक्त कंपनीच्या हातात असतो. त्याचं लिस्टिंग झाल्यानंतर काही प्रमाणात तरी ही माहिती मिळण्याची साधनं आणि त्याची विश्वासार्हता ही कुठेतरी तपासली जाते. आणि त्यामुळेच प्रायमरी मार्केटमध्ये गुंतवणूक करू नये असं नाही, पण या घटकांचा नेमका विचार करणं हे जास्त सोयीचं जातं. आणि आत्ता ज्या वेगानं, ज्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये प्रायमरी मार्केटमध्ये I P O आणि एफ पी ओ येत आहेत त्यावेळेला हा विचार करावा लागतो. विशेषतः पर्यायानं इतर चांगल्या गुंतवणुकीच्या संधी असताना हे पाहावं लागतं. आज आपल्या देशाच्या शेअर बाजाराचा जर विचार करायचा झाला तर एकाच वेळेला म्युच्युअल फंडांचे वेगवेगळे एन एफ ओ येत आहेत. काही सेक्टर स्पेसिफिक आहेत, काही प्रॉडक्ट स्पेसिफिक आहेत, काही ॲसेट अलोकेटर स्वरूपाचे आहेत, काही मल्टिपल ॲसेट्सचे आहेत. काही प्रमाणामध्ये कर्जरोख्यांचं प्रमाण आपल्या देशामध्ये वाढतंय, काही प्रमाणामध्ये फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीज आणि अगदी फिक्स्ड डिपॉझिट्सचं प्रमाण आपल्याकडे वाढतंय. आपल्या देशातला शेअर बाजार, सेकंडरी मार्केट, स्टॉक एक्सचेंजेस, त्याचे निर्देशांक हे जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये स्थिरावलेले आहेत.
आणि त्यामुळे पर्यायी साधनं आपल्याला उपलब्ध होत असताना अगदी पेन्शन प्रॉडक्ट सहित प्रायमरी मार्केट हा एकमेव मार्ग नाही, तो एक मार्ग आहे, एकमेव नाही. आणि त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करावं असं नाही, पण त्याच्या पुढे काही प्रमाणात तरी विचार करून गुंतवणूक करावी. आणि हे फक्त प्रायमरी मार्केटबद्दल खरं नाही, हे कुठच्याही गुंतवणुकीच्या साधनेबद्दल खरं आहे, हे लक्षात घ्यावं लागतं. कारण जसं एक संस्कृत सुभाषित सांगतं, अजापुत्रम बलित दद्यात दैवम दुर्बल घातकः, तसं आहे. त्याची सुरुवातीची ओळ फार चांगली आहे, अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैव च नैव च अजापुत्रम बलित दद्यात दैवम दुर्बल घातकः. हे शेवटी खरं असतं, कारण यज्ञात बळी द्यायची वेळ येते त्यावेळेला हत्तीचा विचार कोणी करत नाही, घोड्याचा विचार कोणी करत नाही. अशा वेळेला फक्त बळीचा बकरा शोधला लागतो. मग बाजाराच्या यज्ञामध्ये दरवेळेला आपणच बळीचा बकरा झाला पाहिजे असा काही बाजाराचा नियम नाही. बाजारही इतक्या दुष्टपणाने तुमच्याशी वागत असतो असं म्हणणं योग्य होणार नाही, कारण आपल्याला जितकी बाजाराची गरज असते तितकीच बाजारालाही आपली गरज असते, ही वस्तुस्थिती आहे. हे दोन्हीकडचं संतुलन साधण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या कायद्यांच्या माध्यमातून केला जातो. फक्त लक्षात इथं एक ठेवावं लागतं, मग तो प्रायमरी मधला असू दे किंवा इतर कुठलाही असू दे, गुन्हा आधी घडतो आणि शिक्षा नंतर होते. आणि दरवेळेला शिक्षा होतेच असंही नाही, झाली तरी ती पुरेशी असते असंही नाही. आणि शेवटी पुरेशी शिक्षा झाली तरी गुन्हा आणि शिक्षा याच्यामध्ये कालावधी असतो. शिक्षा झाली म्हणून आधीच सगळंच नुकसान दरवेळेला भरून निघतं असं नाही. याच्यामध्ये होणारा कालाव्यय, याच्यामध्ये होणाऱ्या मानसिक चिंता चिंता याच्यामध्ये होणारं आर्थिक नुकसान याचाही विचार करावा लागतो. कारण इश्यू येतील आणि जातील, पण आपल्या मानसिकतेला बसलेला धक्का त्यातनं आपण फार लवकर बाहेर येत नाही. अशा नानाविध घटकांनी केवळ प्रायमरी मार्केट असं नव्हे तर एकंदरीतच सगळ्याच गुंतवणुकीच्या साधनांकडे सदा सर्व काळ पाहावं लागतं. हाच गुंतवणूक क्षेत्राचा परिपाठ आहे. आणि म्हणूनच केवळ प्रायमरी मार्केट हे निमित्त घेत या विषयातल्या सार्वकालिक सार्वत्रिक अशा धोक्यांची एक यादी इतकाच उद्दे मर्यादित उद्देशाने आजचा भावशेखरचा हा भाग प्रायमरी मार्केट जिंदाबाद. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.